New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने शाहूपुरी भाजी मंडई परिसरात कारवाई करून मोबाईल चोरी करणाऱ्या तिघा इसमांना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून वेगवेगळ्या कंपनीचे तब्बल 46 मोबाईल हँडसेट, एकूण किंमत ₹3,58,500 जप्त करण्यात आले आहेत. अटक आरोपी: 1. गणेश अनिल माने, वय 23, राहणार नागोबावाडी, पेठवडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. 2. महादेव राजाराम पाटील, वय 34, राहणार साजणी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. 3. गणेश शिवाजी माने, वय 27, राहणार मूळ कोळा, पुजारी वस्ती, गौडवाडी रोड, सोलापूर. गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने आज 8 ऑगस्ट सकाळी 7 वाजता शाहूपुरी भाजी मंडई परिसरात पेट्रोलिंग करताना संशयितांना ताब्यात घेतले. दोन पंचांच्या उपस्थितीत अंगझडती घेतली असता चोरीस गेलेले मोबाईल हस्तगत करण्यात आले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार आणि श्री अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, गोपनीय सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व त्यांच्या पथकातील कर्मचारी यांनी केली. पुढील तपास शाहूपुरी पोलीस ठाण्यात सुरू आहे.